राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी पक्षातर्फे नुकतीच महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केली आहे. हा व्हॉट्सअप नंबर आहे नऊ आठ सहा एक सात एक सात एक सात एक. या नंबरवर राज्यातील सर्व शासकीय योजनांची माहिती या व्हॉट्सअप नंबरवर दिली जाईल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचा अर्थसंकल्प सादर करताना ज्या घोषणा जाहीर केल्या त्या संपूर्ण घोषणांची माहिती या एका फोन नंबरवरती मिळू शकते. या व्हॉट्सअप नंबरला हाय केल्यानंतर लगेचच आपली भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग इत्यादी माहिती आपल्याला फीड करायची आहे. ज्या योजनेची माहिती हवी असेल त्या योजनेचं नाव टाईप करायचे आहे. तसेच मदत हा पर्याय निवडायचा आहे. त्यानुसार पर्यायाची पुष्टी करण्यात येईल. आपली तक्रार ही सेंट्रलाइज कॉल सेंटरला सरळ जाते. या कॉल सेंटरच्या माध्यमातून ज्या माता भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा फॉर्म भरण्यासंदर्भात काही अडचण येत असेल, अशा प्रकारच्या तक्रारीचा व्हॉट्सअप या नंबरवरती केला तर महिला जर ठाणे शहरा जिल्ह्यातील असतील तर जिल्हाध्यक्ष या नात्याने मला सेंट्रलाइज कॉल सेंटरमधून कळेल. पंधरा मिनिटात मेसेज येतो आणि मग आमचा राष्ट्रवादीचा स्थानिक कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती त्या तक्रारदार महिलेला फॉर्म भरायला जर काही अडचण येत असेल तर ती अडचण आम्ही दूर करतो. अशा प्रकारे ज्या विविध योजना आहेत त्या योजनांची संपूर्ण माहिती महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप नंबरमध्ये दिलेली आहे. तर तमाम ठाणेकरांच्या मदतीसाठी व सेवेसाठी तत्पर हजर राहावे अशी माहिती यावेळी महाराष्ट्र प्रदेश आनंद परांजपे यांनी केली दिली आहे.
ते शासनाचा निधी रिक्षा घेण्यापर्यंत ही सर्वतोपरी मदत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने करण्यात येईल. माझी आपल्यातर्फे ठाणेकरांना विनंती आहे की हा जो महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर पक्षाने nine eight six one seven one seven one seven one हा ही सुरू केलेला आहे, याचा जास्तीत जास्त लाभ ठाणेकरांनी घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा हा ठाण्यातल्या नागरिकांच्या सेवेसाठी सदा तत्पर आणि हजर आहे. मला जी माहिती माध्यमांना द्यायची होती महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईनबद्दल ती मी दिलेली आहे. आम्ही याबाबतची विनंती पक्षाला केलेली आहे की जसं पोलिसांची हेल्पलाईन आहे की आपण शंभर नंबरवर करतो, ॲम्ब्युलन्ससाठी आहे, तसं एखादी दुर्घटना माझ्या माता भगिनीबरोबर होत असेल तर ती देखील प्रोव्हिजन याच्यामध्ये करावी, अशा प्रकारची विनंती सर्व जिल्हाध्यक्ष आणि महिला जिल्हाध्यक्षांनी पक्षाकडे आम्ही केलेली.